तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजसारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असलेले जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे GK questions cover करणार आहोत, पाहणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी, दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे 470 पेजेसची PDF आपण तयार केलेली आहे, जे की 149 मध्ये आपल्याला दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे जरूर व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेला, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी आपल्याला एक लाईक करून नक्कीच जायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील सर्वात छोटी नदी खालीलपैकी कोणती आहे ते विचारलेले आहे. सर्वात छोटी असलेली कुकडी, नीरा, इंद्रावती किंवा मंजिरा. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कुकडी ही जी नदी आहे विद्यार्थ्यांनो सर्वात छोटी असलेली महाराष्ट्रातील नदी आहे. प्रश्न दुसरा कव्हर करूया. भारताचे राष्ट्रगीत खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जे आपले राष्ट्रगीत आहे ते कोणामार्फत लिहिण्यात आलेले आहे? सर्वांना उत्तर येत असेल, नसेल तर कव्हर करूया. रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक. तर या ठिकाणी राष्ट्रगीत कोणी लिहिले म्हटले तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तिसरा की लॉर्ड डफरीन यांनी खालीलपैकी कोणत्या आयोगाची स्थापना केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, लॉर्ड डफरीन यांनी विचारलेली आहे. दुष्काळ आयोग, नीती आयोग, लोकसेवा आयोग किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 3 लोकसेवा आयोगाची स्थापना लॉर्ड डफरीन यांनी केलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न चौथा की महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये सर्वात जास्त जंगले आहेत ते विचारलेलं आहे. सर्वात जास्त जंगल कोणत्या विभागामध्ये येतात ते सांगायचं आहे. अमरावती विभाग, कोकण विभाग, विदर्भ किंवा मराठवाडा विभाग. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच विदर्भ विभागामध्ये सर्वात जास्त काय तर जंगले असलेली आपल्या सर्वांना हे लक्षात येतात. प्रश्न पाचवा, उन्हेरे हा गरम पाण्याचा झरा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? गरम पाण्याचा झराचं नाव आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. उन्हेरे हा विचारलेला आहे. अमरावती, ठाणे, पुणे किंवा रत्नागिरी. ऑप्शन क्रमांक 4 उन्हेरे हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो.
तर या ठिकाणी आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये कोणते जीवनसत्व समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. आंबविलेले जे अन्नपदार्थ असते त्यामध्ये विचारलेलं आहे. तर जीवनसत्व क, जीवनसत्व ड, जीवनसत्व ब किंवा जीवनसत्व अ. ऑप्शन क्रमांक 3 जीवनसत्व ब हे आंबविलेल्या अन्नपदार्थामध्ये समाविष्ट असलेले लक्षात येते. प्रश्न सातवा की देशाच्या राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार कोण असतो ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती हा देशाचा पहिला नागरिक असतो, तर यांचा जो सल्लागार आहे तो कोण असतो? पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच पंतप्रधान हा जो असतो देशाच्या म्हणजेच राष्ट्रपती यांचा जो आहे प्रमुख सल्लागार असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो की आहे. प्रश्न आठवा, संघराज्य पद्धतीमध्ये सामान्यतः कशा प्रकारचे विधिमंडळ असते ते आपल्याला विचारलेलं आहे. संघराज्य पद्धतीमध्ये तर एकगृही असते का, दुहिगृही, बहुगृही किंवा वरील नाही. तर या ठिकाणी संघराज्यामध्ये कोणते असते तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. संघराज्यामध्ये सामान्यतः द्विगृही विधिमंडळ असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा की खालीलपैकी कोणती नदी ही रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्याची सरहद निर्माण करते? दोन जिल्हे लक्षात घ्यायचा आहे. पहिला आहे रत्नागिरी, दुसरा आहे विद्यार्थ्यांनो सिंधुदुर्ग. तर दोन जिल्ह्याची जी सीमा आहे कोणती नदी निश्चित करते? या ठिकाणी मुचकुंडी नदी किंवा सुक किंवा काजवी किंवा वरील नाही. तर या दोन्ही जिल्ह्याची जी सीमा आहे सुक नदी ही निश्चित करते किंवा निर्माण करते ते आपल्याला लक्षात येते. प्रश्न 10वा की लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी कोणत्या प्रांतामध्ये सतीबंदी केलेली होती ते विचारलेलं आहे. सतीबंदी कोणत्या प्रांतात बंद केलेली होती? ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय आपल्याला बॉम्बे प्रांतात, मद्रास, बंगाल किंवा लाहोर. ऑप्शन क्रमांक 3 बंगाल प्रांतामध्ये कोणी लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी सतीबंदी ही केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न काय आहे तो. प्रश्न 11वा की आरकू घाटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. थंड हवेच्या ठिकाणाचं नाव आरकू घाटी आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश राज्यामध्ये आरकू घाटी हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो भारतात सर्वात शेवटी स्थापन झालेली उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय तर या ठिकाणी हैदराबाद, मणिपूर, पणजी किंवा अमरावती. तर सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय कुठे आहे? अमरावती या ठिकाणी असलेले लक्षात येते की आहे असे. तर घेऊया प्रश्न 13वा कुटुंब दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कुटुंब दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो? 10 मे, 15 मे, 20 मे किंवा 13 मे. तर कुटुंब दिवस हा ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 15 मे या रोजी साजरा केला जात असतो किंवा होत असतो हे आपल्याला दिसते. प्रश्न या ठिकाणी 14वा, पाऱ्यामध्ये पाणी किती पटीने जे आहे हलके असते ते विचारलेलं आहे. पारा अतिशय जड असतो तर त्यापेक्षा किती पटीने पाणी हलके असते ते प्रश्नामध्ये विचारलेले आहे. 40 पटीने, 34 पटीने, 24 किंवा 13 पटीने. तर जे पाणी असते पाण्यापेक्षा किती पटीने छोटे म्हणजे हलके असते तर 13 पटीने हलके असलेले आपल्याला लक्षात येते. पाऱ्याला आपण जे म्हणतो मर्क्युरी म्हणतो विद्यार्थ्यांनो, काही वेळेस आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. तर या ठिकाणी पाऱ्याचे जे सूत्र आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय आहे आपल्याला Hg असलेले दिसून येतो आणि अनुअंक किती आहे तर 80 असलेला अनुक्रमांक हा आपल्याला लक्षात येतो, हे लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 15वा. तर 15वा प्रश्न की अष्टविनायकापैकी सिद्धिविनायकाचे मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? अष्टविनायकापैकी सिद्धिविनायक हे जे मंदिर आहे ते कोणत्या ठिकाणी येते? सिंधटेक, खडकी, कुरळी किंवा गंगटोक. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच सिंधटेक या ठिकाणी सिद्धिविनायकाचे मंदिर असलेले हे आपल्या सर्वांना लक्षात येते की त्या ठिकाणी आहे. प्रश्न 16वा, प्रयागराज या ठिकाणी खालीलपैकी कोणकोणत्या नद्यांचा जो आहे तो संगम होतो ते विचारलेलं आहे. प्रयागराज या ठिकाणी सांगा आपल्याला येत असेल तर सरस्वती, यमुना, गंगा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 गंगा, यमुना, सरस्वती या सर्वांचा जो संगम आहे प्रयागराज या ठिकाणी होत असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर 17वा प्रश्न पाहूया, मानवी मूत्रातून उत्सर्जित होणारे एकमेव जीवनसत्व कोणते आहे? उत्सर्जित होणे म्हणजे काय पाहूया आपण. तर उत्सर्जित होणारे एकमेव जीवनसत्व कोणते आहे? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व क. तर या ठिकाणी उत्सर्जित होणारे जीवनसत्व म्हटलं तर या ठिकाणी जीवनसत्व सी, जे की कशामार्फत होते उत्सर्जित? मूत्रामार्फत. उत्सर्जित होणे म्हणजे काय? बाहेर पडणे, बाहेर निघणे. तर या ठिकाणी कव्हर करूया प्रश्न 18वा. तर क्रांतिकारांची स्फूर्ती देवता असे खालीलपैकी कोणास म्हणतात? सर्वांना उत्तर येत असेल, क्रांतिकाराची स्फूर्ती देवता असे कोणाला म्हणतात? तर या ठिकाणी सावित्रीबाई फुले, झाशीची राणी रमाबाई रानडे किंवा पंडिता रमाबाई. तर या ठिकाणी क्रांतिकाराची स्फूर्ती देवता असे कोणाला म्हणतात असा जर आपल्याला प्रश्न विचारला तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे, झाशीची राणी यांना म्हणतात. झाशीची राणी यांचे टोपण नाव काय आहे? तर मनु असे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतो. जन्म कधी झालेला आपल्याला सर्वांना लक्षात आहे की कधी झालेला आहे? 1828ला. तसेच या ठिकाणी धारातीर्थ कधी पडलेले आहे तर या ठिकाणी तो वर्ष आहे 1858ला. धारातीर्थ म्हणजे धारातीर्थ म्हणजे काय? मृत्यू झालेला दिवस जो आहे तो वर्ष आहे 1828. कितव्या वर्षी झालेला होता मृत्यू? वयाच्या 29व्या वर्षी झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न.
तर प्रश्न या ठिकाणी आहे 19वा की राणी लक्ष्मीबाई यांचे संपूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? राणी लक्ष्मीबाई यांचे संपूर्ण नाव कोणाला येत असेल तर सांगायचं कमेंटमध्ये. लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर, लक्ष्मीबाई माधवराव, लक्ष्मीबाई सिरसेराव किंवा लक्ष्मीबाई प्रकाशराव नेवाळकर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. लक्ष्मीबाई यांचे पूर्ण नाव म्हटलं तर या ठिकाणी लक्ष्मीबाई गंगाधर नेवाळकर हे असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 20वा, अनेक ग्रंथ इंग्रजीतून लिहिणारे जे आहे खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? हा आपण प्रश्न एखाद वेळेस मागच्या सुपर क्लासमध्येही कव्हर केलेला आहे. इंग्रजीतून कोणी लिहिलेले आहेत बरेच ग्रंथ? लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी किंवा बाळशास्त्री जांभेकर. तर इंग्रजीतून कोणी लिहिलेले होते? बाळशास्त्री जांभेकर यांनी अनेक ग्रंथ जे आहेत ते इंग्रजीमध्ये लिहिलेले दिसतात. प्रश्न 21वा, सोडियम ऑक्झलेट हे रक्तदान केलेल्या पिशवीमध्ये टाकतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर कोणते कारण आहे, कशामुळे टाकतात हे आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी रक्त थंड राहावे म्हणून का, गोटू नये म्हणून का, घट्ट राहावे म्हणून का, या ठिकाणी पातळ राहावे म्हणून. तर या ठिकाणी सोडियम ऑक्झलेट रक्तदान दिलेल्या पिशवीमध्ये का टाकतात? तर रक्त गोठू नये या कारणास्तव त्यामध्ये टाकले, आपल्या सर्वांना लक्षात येते. तर प्रश्न 22वा, पद्मश्री पुरस्कारावर पद्मा हा जो शब्द आहे तो कोणत्या भाषेत आहे ते विचारलेलं आहे. पद्मश्री पुरस्कारावर पद्मा शब्द, तर मराठी, हिंदी, इंग्रजी किंवा देवनागरी. तर पद्मा हा शब्द पद्मश्री पुरस्कारावर कोणत्या भाषेत आहे? तर देवनागरीमध्ये असलेला आपल्या सर्वांना हा लक्षात घ्यायचा आहे की आहे. प्रश्न 23वा कव्हर करूया. पद्मश्री पुरस्कार, अच्छा हे सॉरी रिपीट झालेला प्रश्न आहे. तर हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज ही खालीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो या ठिकाणी हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज, पण याचे कशाचे विस्तारित रूप आहे हे आपल्याला माहीत नसेल. HTPL, HTML, HTDL किंवा HTRL. तर हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज कशाचे विस्तारित रूप आहे? तर HTML चे असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी 25वा की दुधामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचे प्रमाण हे सर्वात जास्त असते? कशामध्ये विचारलेले आहे? दुधामध्ये कशाचे प्रमाण जास्त असते? ग्लुकोज, शर्करा, प्रथिने किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. चला तर या ठिकाणी दुधामध्ये या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. दुधामध्ये शर्करेचे जे प्रमाण आहे ते अतिशय जास्त, इतरांपेक्षा जास्त असलेले लक्षात येते. प्रश्न 26वा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा जो सत्याग्रह आहे तो कोणत्या वर्षी केलेला होता? येत असेल उत्तर तर कमेंट करायचं आहे. महाड येथे झालेला चवदार तळे सत्याग्रह 1926, 1927, 1928 किंवा 1929. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी 2 म्हणजेच 1927 या वर्षी या ठिकाणी चवदार तळे सत्याग्रह करण्यात आलेला आपल्याला लक्षात येतो.
प्रश्न आहे 27वा की राज्यसभेमध्ये केंद्रशासित प्रदेशातील किती जे सदस्य असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. केंद्रशासित प्रदेशातील किती सदस्य असतात? तर 3 सदस्य, 5 सदस्य, 6 किंवा 8. तर केंद्रशासित प्रदेशातील राज्यसभेमध्ये विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 3 सदस्य केंद्रशासित प्रदेशातील असतात राज्यसभेमध्ये. आणि जास्तीत जास्त किती सदस्य असतात विद्यार्थ्यांनो? 250 असतात. आणि यापैकी 200 जे 38 सदस्य आहेत विद्यार्थ्यांनो कशाचे, तर राज्याचे प्रतिनिधित्व करणारे सदस्य असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे की भारताच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो ते आपल्याला सांगायचं आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? मोसमी, वादळी, आरोह, प्रतिरोध पाऊस किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी कोणत्या पश्चिम पट्ट्यामध्ये विचारलेला आहे, तर पश्चिम पट्ट्यामध्ये आरोह पाऊस पडताना आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 29वा, कोलेरू सरोवर खालीलपैकी कोणत्या पाण्याचे सरोवर असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते? कोलेरू गोड्या पाण्याचे, अच्छा सॉरी, तर कोलेरू सरोवर जे आहे ते कोणत्या पाण्याचे आहे? खारट, जड, गोड किंवा वरील नाही. आता उत्तरच आपण सांगितले गलतीने. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जे कोलेरू सरोवर जे आहे ते गोड्या पाण्याचे सरोवर असलेले लक्षात येते की आहे. प्रश्न 30वा की लोकसभेमध्ये केंद्रशासित प्रदेशातील किती सदस्य असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशामध्ये मधील जे आहे लोकसभेमध्ये किती सदस्य असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. यापूर्वी आपण राज्यसभेचे पाहिलेले होते. तर किती सदस्य असू शकतात? तर 13, 14, 18 किंवा 20. केंद्रशासित प्रदेशातील लोकसभेमध्ये म्हटले तर जास्तीत जास्त 20 असू शकतात हे आपल्याला सर्वांना लक्षात येते. आणि जास्तीत जास्त लोकसभेमध्ये किती सदस्य असू शकतात? तर 550 सदस्य असू शकतात हे आपल्याला लक्षात येते विद्यार्थ्यांनो. आणि जर आपण आणखी डिटेलमध्ये गेलो तर या ठिकाणी पहा की 530 पैकी जे आहे 20 सदस्य केंद्रशासित प्रदेशातील असतात. तसेच लोकसभेमध्ये 2 जे सदस्य असतात विद्यार्थ्यांनो ते कशाचे असतात? या ठिकाणी केंद्रशासित अँग्लो इंडियन समुदायाचे सदस्य असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर या ठिकाणी आपण जर आणखी पाहिलं विद्यार्थ्यांनो तर जे 530 सदस्य असतात ते कशाचे प्रतिनिधित्व करतात? तर राज्याचे प्रतिनिधित्व करतात हे आपल्याला लक्षात येते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक रिमाइंडर तुम्हाला पुन्हा एकदा देऊ इच्छितो. 470 पेजेसचे PDF जे की 149 मध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी जोही आहे त्यांनी घेण्यासाठी 8208 68 56 24 या क्रमांकावर काय करायचं आहे? व्हॉट्सअप करायचं आहे. कॉल नाही करायचा आहे, भरपूर काम असल्या कारणास्तव रिसीव्ह केला जाऊ शकत नाही, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. जेव्हा सबस्क्राईब करसाल ना, पुढचे सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे प्रोत्साहन जो आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा आपल्याला म्हटला तरीही चालेल, तर देऊन जायचं आहे. चला भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.